बातमी आहे पुण्यातून. पुणे येथील धानोरीतील कलवड येथे ख्रिश्चन धर्मात धर्मांतरण करण्यासाठी प्रोत्साहित करून एका 32 वर्षीय महिलेला घरामध्ये डांबून ठेवलं होतं. बंदुकीचा धाक दाखवून तिच्यावर दोघांनी सामूहिक बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. या अत्याचारामध्ये मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून ते सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देखील दिली गेली होती. या प्रकरणाविरोधात दापोडी येथील शीतळादेवी चौक दापोडी गावठाण परिसरात 14 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता समस्त हिंदू समाजाच्या वतीने विविध हिंदू संघटनांनी निषेध आंदोलन केले. धर्मांतर विरोधात हिंदू म्हणत सर्वसामान्य हिंदू व सर्व हिंदुत्ववादी संघटना एकत्र आल्या होत्या. याच पास्टरने याआधी अनेक हिंदू महिलांवर बलात्कार केलाय. त्या पास्टरवर 2023 साली बलात्कार व 2017 साली बाल तस्करीचा गुन्हा देखील दाखल झालाय. अशा राक्षसी प्रवृत्तीला वेळीच रोखणं गरजेचं आहे. हे पास्टर, ब्रदर, फादर सारखी ख्रिस्ती धर्मप्रसारक मंडळी आपल्या हिंदू धर्मातील भोळ्या भाबड्या गरजू लोकांना फसवून त्यांचं धर्मांतरण करतायत. हे थांबलं पाहिजे. त्यामुळेच यावेळी हिंदूंवर होणारे अत्याचार थांबावेत, धर्मांतर बंदी कायदा त्वरित लागू करावा, बलात्कार केलेल्या दोघांना फाशी व्हावी अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. आंदोलनात विविध हिंदू संघटना आज निषेध आंदोलनात सहभागी होत्या. संत तुकाराम महाराजांचे वंशज आणि सामाजिक कार्यकर्ते शिरीष महाराज मोरे यांच्या निधनानंतर आज राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी मोरे कुटुंबियांची भेट घेतली आणि शिरीष महाराजांना श्रद्धांजली देखील अर्पण केली. महाराजांच्या आकस्मिक जाण्याने केवळ मोरे कुटुंब नव्हे तर संपूर्ण वारकरी संप्रदाय आणि हिंदू समाजाचं मोठं नुकसान झाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. तसेच मोरे कुटुंबियांना संपूर्ण सहकार्याचं आश्वासन देखील दिलंय. विशेषतः महाराजांच्या लहान भगिनींना नोकरी, व्यवसाय आणि विवाहासाठी आवश्यक मदत करण्याची जबाबदारी देखील त्यांनी स्वीकारली आहे.